तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी माझ्या बहिणींसोबत चाललेले आहे ट्रेकिंगला. तर आजचा व्हिडिओ जास्त थ्रिलिंग होणार आहे.
बॅग घे धर.
ओ, मी नाही घेणार, तुमची जबाबदारी. मी माझे मी चालणार, मी काहीच घेणार नाहीये.
त्याच्यापेक्षा जड आहे बाबो, लय जड आहे.
पत्रावळ्या घेतल्या का?
घेता का?
लोणचं सांडलं ते माहिती, लोणचं सांडवलं.
त्यात कुठं ठेवली? मरू दे, मग कुठं हातात मला घाल ना एखाद्या.
गौराबाई तुटतील त्या सगळ्या.
ए, पाण्याच्या बाटल्या.
ह्याच्यात बॅग मध्ये.
अजून
आणि पण तिकडे तर वागतील तिथे येईपर्यंत.
पाणी केवढी बॅग आहे ती? तीनच बाटल्या.
हो जीजू, ते तांदूळ घ्या ना. त्या हांडे पाणी किती जड घेतलं.
डोक्यावर दे माझ्या डोक्यावर.
डोक्यावर हे घ्या, तर ते पोल घ्या डोक्यावर.
ते घे, ये बाई इथं खांद्यावर बस.
पाणी तर कोणी प्यायचं नाही. थोडस वरती गेल्यावर प्या. इथंच पाणी प्यायला मग वरती काय करणार?
अरे, सुरुवात चांगली झाली पाहिजे.
नाही, चहा नाही, पाणी घ्या फक्त.
त्यांची नाही एवढी दुसरी.
पण पाहुण्याची नाही वाटत आहे कार्बो, या हांडे पाहुण्याची वाटते.
माझ्या वजनानुसार मला ये, तुमच्या वजनानुसार तुम्हाला.
तुमचं किती?
आणि माझ्या काय आपलं 30 किलो.
25च आहे.
तुम्हाला कोण 30 किलोचं होणार आणि तुम्हाला तरी कोण 30 किलोचं होणार हो?
सोड ना त्यांना. हा, इकडून एक नाही जाणार, मी सांगतो, नाही जाणार. मला माहिती आहे काय ते. असं नीट काढाय असा.
सीमाबाई गेली तर लय होईल. बाकीची मरू दे, बाकीचे कशी पण चढतील.
बाकीचे काढाच्या खाली पाया पडून येतील.
चला ना मग, कोणीच उरकत नाहीये.
जिजू, आता तांदूळ घ्या, लय भयंकर जड.
लय जड आहे ते.
बिचारा हांडे पाहू ना.
नाही नाही, मी एकटा नाही, आलते पलटी करायला लागणार आहे.
अहो, आळी पाळी घेऊ अधून मधून.
रडकोंडीला नका येऊ पाहुणं.
काय ना, तिथं सोड आणि जाग दुसरीकडे कुठं.
ते तांदूळ पण काय बॅग तरी होते.
हा, मग इकडून आहे ना, बघा तुम्ही काय होते तो रोड गावात या वाढलं.
अगं मी चढ बाई, हिचं बघ, ताईचं बघा.
ए, मी चढन. तू आहे ना अर्धा डोंगरात बसशील. आठवतंय का पिराचा डोंगर? तर आम्ही सगळे निघालेलो आहोत डोंगरावर, तर निगड्याच्या डोंगरावर, आणि फर्स्ट टाइमच चाललेले आहोत सगळे, जस्ट पाहुणे जाऊन आलेले.
आई, तुला सांगते, 6 तासासाठी मी तुझी मम्मा नाही, तू माझी पोर नाही. पप्पा पप्पा करायचं, मम्मा मम्मा करायचं नाही.
डोंगर चढायचा एकतर.
डोंगर चढायचंय.
तो दिसतोय एवढीसा, पण तिथं गेल्यावर कळणार आता आपल्याला.
नाही ताई, उंच दिसतच नाही, तो मोठा दिसतो.
तर आता एवढा मोठा डोंगर चढायचा होता, त्याच्यामुळे सीमाने साऊला चांगली ट्रेन केली होती. सारखं पप्पा पप्पा करायचं, मम्माच्या काही मागं लागायचं नाही. तर बघू हे किती वेळ वर्क करतं.
उचलत नाही. चल, पप्पा घ्या तुला उचलून. पप्पांनी तुझ्यासाठी बॅग आणली. चल, पप्पाला पाठवू.
ते काय चालून
आता असं म्हणली होती ना, 6 तासासाठी तू माझी लेक नाही, मी तुझ्या आई नाही.
माझीच आहे ग, माझीच आहे. हे माझीच पाखरू आहे.
तर पाहुणं काही कामानिमित्त मागं राहिलेले, त्यामुळे आम्हाला काही रस्ता माहिती नव्हता.
तुमच्या भरोशावर आम्ही.
अहो भात खायचाय मान्य आहे.
अरे फॉलो मी.
तर मध्येच रस्त्यात दिसलं पेरूचं झाड, म्हटलं आता मस्तपैकी पेरू तोडून घ्यावेत.
एवढं मोठं झाड आहे, कोण पिकलेलं पेरू दिसणार राव?
अगं कच्चे.
झाड घेशन खाली तुम्ही बस.
हो भावना नाही घेशाल.
घेशन.
नाही घेशाल.
घेशन.
मी असं व्हायचं असंच टाकेन बरं का सगळ्यांच्या आवाज.
तुला रस्ता माहिती आहे ना, चल तुझ्या मागं आम्ही येतो.
येथून चढायचं तिकडं कुठं तर गोलाबाडी जायचं का असं पायथारांनी चालत इथं नाणी वर जायचं.
तर आमची सुरुवातच इथून आहे की कोणत्या रस्त्याने जायचं हे काही फायनल झालेलं नव्हतं.
सगळे थांबलेत आणि हे दोघं आताच येत आहेत.
तू पिकं आणायला गेले होते का तयार करायला गेले होते त्यांचं त्यांनाच माहिती.
का फॅक्टरीतून आणायला गेले होते? सांगतो ना आता स्टोरी पाहिजे. सांग सांग.
खाऊन पिऊन आलेले दिसतात.
का नाश्ता करायला गेलते?
पाहुणं काय पोहे खाऊन आले काय?
गप गप झाले.
त्याच्यामुळे हळूहळू पाय मुजीत मुजीत चालत बरोबर.
अहो, काय खाऊन आले पाहुणं?
जोडवीच निघत नव्हती.
जोडवीच निघाली, एक निघाले, पाच जखम केली त्या पायाला, त्या नाही पडणार, नको तेवढं टेन्शन घेऊ. पाहुण्याला अशी धरती.
पाठी का मरून ठेवायचं.
बरोबर ठेवते मी. बोल तुला नको.
दात पडल्या तरी पेरू खाती कच्च.
ओ दात नाही पडलेले.
हा.
बसवलेले आहेत खोटे.
नकली नकली.
बघायचे का? आ करा आ.
तर चला आम्ही फायनली निघालेलो आहोत.
पाहुणं तुम्हाला नक्की रोड माहिती आहे ना? तुम्ही लय वेळा जात होते, लय वेळा जाता म्हणून. ते अगं शिवून झालता गेलते. म्हणजे आपली सुरुवातच इथून आहे की रस्ताच माहिती नाही कुठून जायचं. व्हिडिओ साठी बोलते.
निघायला लागलं ना त्या आंब्याच्या झाडाखाली.
काय ग, त्यांनी इकडून परत इकडून उतरवलं.
पलीकडे आहे, पलीकडे.
म्हणून मी माग आहे.
त्या आंबे झाडा खालून पुढे जायचं बरोबर.
ताई, तू तशी पण मागत असणार. चावला घ्यायची नाहीये का तुम्हाला? काय ते खोटं बोलतात तो तिकडे तोंड बघा त्यांचं, डोकं बघा कुठे तिचं. हा ना.
लय इझी वाटत आहे मला आता चाललं.
मेले बेकर जडे. जिजू खाली बघा.
अहो केव्हाच चालतंय, dongar जवळच आहे ना अजून.
येईल येईल लवकरच.
कुठून आहे रस्ता?
रोड काही सापडत नाहीये.
याच ठिकाणी.
सगळे पाहुण्यांच्या माग माग चाललेले आहे.
मॅप आहे, मॅप. पाहुणे आहे ना, मॅप आहे.
पाहुणे आले होते
भांगरे मॅप आहे.
4 वर्षापूर्वी, पाहुणे आले होते, त्यांना आता रोड सापडत नाहीये.
4 नाही, 6. कोरोनामध्ये आलेले हो.
6 का
6 वर्षापूर्वी.
6 वर्षापूर्वी आले होते.
फ्रंट कॅमेरा का बॅक कॅमेरा?
कॅमेरा कोणताही असू द्या, तुम्ही फक्त बोलण्याची प्रतिक्रिया द्या.
कोणताही असू दे. मी आहे ना असंच टाकणार आहे.
टाकलं तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला.
काहीही नाही. तुझे सबस्क्रायबर. अहो, नक्की रस्ता माहिती आहे का नाही तुम्हाला?
बरोबर.
तुम्हाला नाही का गुदमरला कसं चालता येते ते बघा.
रस्ता सापडलेला आहे, आम्ही रस्त्याने चाललोय.
हा ना.
पाहुणं भेटला रोड?
हा रोड कन्फ्युजन आहे अजून.
ओ पाहुणं, पाहुणं काय बोलानाच. पाहुणं बहुतेक दमलेले दिसते ते.
गवत बघा, कमर एवढं गवत आहे.
आता रानात म्हणलं इथं कोण डांबरी रस्ता बनवणार आहे का आपल्याला?
हो पाहुणा,
हा समोरचा डोंगर
खूपच उंच असा.
खूपच उंच असा आहे.
हो पाहुणा, थांबा, जाऊ नाही तर परत जिजूने बॅगच कुठे कुठे मागं. गौरी लय जोरात पडली.
त्यांनी बॅगच ओढली एवढी जोरात.
मी बॅग नाही वडली, फक्त बॅग धरली अशी.
रस्ता इकडनं नाहीये तर इकडनं.
गौरी डायरेक्ट बॅग सकट माग आहे.
एवढं चालत आलोय आता, आत्ताशी डोंगर लागलेला आहे.
चला,
काही नाही लागला अजून. ए लागलाय ना? नाही लागला.
अजून सपाटच आहे.
अथक प्रयत्नानंतर म्हणजे शोधल्यानंतर फायनली आम्हाला रस्ता मिळाला आहे आणि आम्ही सगळे एकामागोमाग एक निघालेलो आहोत. डोंगर चढायला त्रास होऊ नये उन्हाचा, त्याच्यामुळं सगळ्यांनी सकाळची वेळ निवडलेली. तर आत्तापर्यंत बॅगेची जबाबदारी गौरीकडे होती.
हा ताई नाही घेणार आहे काहीच. गौरी उठवा ना काय.
म्हाताऱ्या माणसाला कसं वाटते ते आता जाणवलंय मला. म्हातारे माणूस
सीमाबाई चढशील का तू?
एवढं मॅकर जड घेऊन चढत होते. तू थांब, तुझी मजाच दाखवते. एवढं किती जड आहे ते.
नेहमी मी एकटीच असते, पण माझ्यासोबत आज कोणीतरी आहे.
सगळी वर गेले ते, पाहुणे मी खाली राहिले. तब्येती का जाऊ नका, चढायला डेंजर आहे. आम्ही फक्त मागं राहतो सगळ्यांच्या.
चला चला,
मध्येच बॉर्नविटा बनवणं चालू आहे.
बॉर्नविटा नोवे
मग काय, सॉरी,
शेक कर आणि पिऊन बघ पहिले, मग अजून टाकायचं.
ग्लुकॉन-डी चालू कारण की सगळ्यांचं काय म्हणताय,
एनर्जी गेली.
एनर्जी लेवल कमी झाली. हे म्हणून असे दगडावर जाऊन बसले. उठा, मला बसू द्या.
बस कुठं पण.
हे का आता ग्लुकॉन पिऊन कुणा कुणाला एनर्जी ती काय माहिती.
सगळ्यांनी प्या थोडं थोडं, मग सगळ्या एनर्जी. तू जास्त पे, मग तुला जास्त एनर्जी.
हाय.
आणि तू पुढे चाल, मी आपण उद्या पुढे. सावा पण पाहिजे थोडस पेट्रोल. पेट्रोल सारखं दिसतंय.
सावपे.
पे बच्चा, ज्यूस आहे, ज्यूस पे. तू काय चालत नाही पण ते तुला अक्षय एनर्जी आहे पैसा.
चालत नाही पण तिला घेऊन घेऊन ती दमलीच ना.
मैं तो थक गई.
डोंगरात पण पाहिजे.
हा.
बाई तिथं मागाशी तिथं फाटी.
आता इथं पाठी न्यायला होत्या.
नाही तर काय, कुठून किडा माकडा पकडून आणे त्यात निगड्याचा डोंगर.
कुणाला?
ती संपवून दुसरी टाका ना.
नाही धर.
नंतर पुढच्या स्टॉपला.
एका स्टॉपला पिऊन आले.
थांबा.
अहो, आता गार पाणी छान.
हो, परत मग ऊन झालं अजून तर चला चला.
आऊन चढू दे. ओ, ज्यूस
किती वेळ लागायचे? 15 मिनिटं.
अरे किती चाव चाव चालली, उठा सगळे, धरा मला पिऊ द्या ना थोडस, धरा.
वर चढलं तरी थांबणार.
चला वरती आपण जाऊ, वरती स्टॉप करू. यांना येऊ दे पद्धत मत.
मोगली.
ए लय नको मर जाऊ पर
सगळ्यांनी थोडासा ब्रेक घेतला. ब्रेक ओव्हर झाला, त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी केली चढायला सुरुवात.
इकडं बघा.
तुमच्या
अर्धा डोंगर चढलोय, दमलेलं आहे, तरी पाहुण्यांना फोटो काढायचे ते.
अर्धा नाही, अजून पायथाचे. पायथाचे एवढी एवढी सास दिसतोय बोलली, एवढी एवढी.
200 पैकी आहे ना फक्त दोन पायऱ्या.
हा.
हा, जायचं वर कडा.
मी इथंच थांबते, तुम्ही या जाऊन. मग तुम्ही मला काय भात बनवायला चालवली आहे?
ताई ताई ए तवा तिथं जायचं आपल्याला तवा.
त्या वरच्या टेकडावर.
वरच्या टेकडावर गेल्यावर पण एवढंच वर चालायचं सपाटीला.
हा.
सपाटीला.
चला आले. हे माझ्या मागं थांबले तिघ जण, कारण की मी बसत बसत जाते, ह्यांना वाटतं बसायला भेटन आणि हे गेलेत पुढं. स्नॅप टाकताय का इन्स्टा स्टोरी टाकताय?
चिंचू काखा.
आणि एनर्जी.
माझी एनर्जी गेली होती सध्या.
आता ही बॅग घ्यायचं चाललंय, बॅग कोणीच वाली नाहीये.
पाहुण्याला बरोबर इथे आता बरं.
हा हा रस्ता आहे का दगड आहे नुसता.
रस्ता रस्ता इकडे आहे.
मग हे काय?
हे आराम क्षेत्र आहे.
तुम्ही आराम करायला एवढ्यावर जाऊन बसले का? आता काय कसरत खाली येणार आहे का?
राहू द्या म्हणून माय माग थांबतो, मग जास्त वेळ आराम करायला भेटेल का? आज हे पिल्लू माझंच आहे. पहिले खायला देते.
अगं तिला चिप्स खायचा, तुला कॅडबरी.
इकडे आपले आपण.
काऊ काऊ काऊ.
जा काका पडतील इकडे.
साऊला घ्यायला कोणीच तयार नव्हतं, आता साऊने खाऊ घेतलाय तर सगळे तिला घ्यायला तयार आहे.
हांडे पाहुणे घ्या आता इथून पुढे अख्ख्या वरतीपर्यंत.
घेतो मी घेतो.
तो कोणता डोंगर? अहो तो डोंगर खालून केवढा दिसतो, आता इथं केवढा आहे?
हा ना, खालून टिकडी वाटत होती.
हा.
पाहुणं, तुम्ही डोक्याला काय ते
लागत आहे आता.
अहो ती फॅशन आहे.
लागलं होतं हे लावलं होतं झाडपाला लावला होता.
डॅन्ड्रफ.
डॅन्ड्रफ झाला, डॅन्ड्रफ.
डॅन्ड्रफचं औषध लावलं.
गरीब बसले आपलं, एक नाही दोन नाही.
त्यांना दमच तेवढा लागलाय, ते करणार काय? का?
अगं आमचा शॉट झालता.
काय?
गाडी आली आणि ते मध्ये ट्रॅफिक आलं म्हणून तिथं गाडी थांबवली. ते नाही का सिग्नलला का काहीतरी त्यांना म्हणते ते पोलिसांना जाऊ का, तर ते पोलीस करते इधर क्या लड्डू बाटने भेटलाय क्या?
सर्कल होता तिथं, सर्कल. इसमें क्या लड्डू बाटे का?
नव्हतं आठवायचं, ते पाहुणे आठवायला.
म्हणजे पाहुणा तुम्हाला तुम्ही विचारलं का पोलिसांना?
कसं झाला ना तिथं पाण्यापाशी.
थांबा, ग्लुकॉन डी पिऊ द्या म्हणजे एनर्जी आहे ना भावना.
आता इथं उठलं का वर जाऊ पक्की मस्त जागा पाहिजे बसायला, म्हणजे कसं घाण वाटत ना.
पोर घ्या. बॅग घ्या, पळून गेला पाहुणं.
हलवायचे, अजून पाणी टाकायचं.
अहो, इथून चढायचं कसं?
एकाच स्टॉपपर्यंत घे.
अगं, ए, शामडे, तिथून चढायचं कसं?
चाल लवकर, संपत आली.
माहिती आता तुम्ही बघा पाहुणं, माझा हाईट एवढा दगड आहे, चढू कसं काय?
डोक्यावरून चढायचं, कोला उडी मार.
तुम्ही ना मुद्दामून व्हिडिओ काढण्यासाठी माझी फजिती करायला वर गेलेले.
या लवकर.
थांबा ना, मला चढू द्या. मग घेते तिला. इकडं बघा, धबधबा म्हणतात याला.
धबधबा नाही भात बादा.
हे तेच ते धबधबा म्हणतात. इकडे यांचा फोटोशूट चालू आहे.
तिथे सगळ्यांचे फोटो काढणे चालू आहे.
आणि आता इथे सगळ्यांना ना भूक लागलेली आहे, त्यामुळे चपाती
त्याच्यामुळे आता सगळ्यांना भूक लागलेली आहे.
खायची आहे आता.
आता ती
दिलं आता.
माझं संपले आले.
तर आमचं इथं मस्तपैकी धबधब्याखाली बसून चपाती, भाकरी, मिरची चटणी खाणं चालू आहे. आज त्यांनी कारलं पण आणले. चपात्या इकडे बघा, लसणाची मिरची, शेंगदाण्याची मिरची. आता इथं आमचं सगळ्यांचं लसणाची मिरची, भाकर, चटणी खाऊन झालेली आहे. थोडासा ब्रेक पण झालाय. बघा, असल्या निसर्गरम्य वातावरणामध्ये आम्ही आजचा सकाळचा ब्रेकफास्ट केलाय.
नाश्ता म्हण, नाश्ता म्हण, नाश्ता.
तुम्हाला पण करायचं आहे का नाश्ता? तुम्हाला पण करायचं असेल तर तुम्हाला पण यायला लागेल.
कुठे यायला लागन? यायलाच लागतंय.
यायलाच लागतंय.
कुठं? आता ह्यांनी नाश्ता केलाय आणि हात धुवायला वरती चाललेत धबधब्याला.
अरे देवा, तुम्ही
आम्ही आहे ना अर्ध्या डोंगरात आलोय आणि रोड म्हणजे इकडे यायला कसं आहे, डायरेक्ट जो धबधबा आहे ना त्याच्याने जो रोड क्रिएट झालाय ना त्या रोडने आम्ही वर चाललोय आणि ह्याच रोडने नंतर खाली यायचंय.
रोड नाही रस्ता.
कसं
Set stay tune, stay tune. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
मला त्याचा विश्वास होता आतापर्यंत.
पाहुणं, ओ पाहुणं.
खतरी रस्ता आहे, खतरी. ट्रेकिंग असावं तर अशी.
तर आहे ना इथून असा भयंकर ट्रेक आहे जो आता दिसत नाहीये. त्या ट्रेकने आम्ही वर आलोय. इकडे
तोंडात माराय पण नाही, मग तिकडण्याच्या पेक्षा अवघड असेल तर मग तर काय बोलायलाच नाही.
नाही बाबा, मी ते दुसरीकडून उतरल. काय पार तिकडे यायला लावले, पार खाली उतरायला लागले.
भीमाशंकरला ते भीमाशंकर पण ते पाय पाय जाणार आहेत.
काय पण मी इथून नाही उतरणार आज.
तिकडं काही नसेल तेव्हा असं.
अहो, ना असं ना त्यांना अशी भीती वाटते असं.
पाहुणा चला इथून, बाद झालं. मैं तो फिर से थक गई.
ये घ्या सीमा.
गौरी, अगं मला नको ना पाडू तू.
तर म्हणजे तिथं चढायला आहे ना जस्ट थोडंसं हे होतं आणि वरती येऊन पण चालायला भरपूर आहे. पण ह्या सपाट रस्त्याचं काय वाटत नाही, तो जो दगडांचा रस्ता होता ना तो जरा जास्तच डेंजर होता. तर आमचं बोलणं चाललंच होतं की चिचारड्याचं झाड भेटलं तर बरं होईल.
तर हे ना रानभाजी आहे, चिचारड.
चिचारडी, चिचारडी
तेच गाव चिचारड.
नाही.
ह्याची भाजी आहे ना अशी कारल्या टाईप लागते, मस्त लागते.
नाही, कारल्यापेक्षा छान लागतं.
आणि आताच आमचा विषय चालू होता की झाड दिसतंय का, आणि लकीली दिसलं पण लगेच. त्याच्यामुळं आत्यांना आम्ही तोडतोय.
आता घरी जाऊन मस्तपैकी भाजी करणार म्हणून.
आता घरी जाऊन मस्तपैकी भाजी करणार आणि त्याचा काय म्हणताय रेसिपीचा vlog नक्की येईल.
बाजरीच्या बाजरीच्या भाकरी. एवढी सकाळी रेसिपी करते एवढी. ये आपल्याला गवतीन की अजून नाही का
सापडा ना अजून.
हा गवतीन की आपण शोधवल्या.
ते कसं सहज सहज दिसलं.
आता तिकडून उतरायचं म्हणलं भेटतील की मग.
तर आमचं चिचारडं तोडणं चालू होतं, तर दोन्हीही पाहुणं लांब जाऊन बसले होते झाडाखाली विश्रांतीसाठी.
तर आम्ही इथं कळमजाईला पोहोचलेलो आहोत. आता डोंगर पण दिसत नाहीये.
गाव पण दिसत नाहीये. एवढ्या लांब म्हणजे डोंगर ट्रेकिंग करून आलेलो आहोत. या बघा, असं मस्त वातावरण आहे, फक्त दम लय लागतो आणि ट्रेक जरा जास्त डिफिकल्ट आहे.